नमस्कार, सुस्वागतम, श्री स्वामी समर्थ. Omkar Keluskar Vlogsमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि मी आज आलो आहे अंधेरीला आणि अंधेरीला अंधेरीचा महाराजा यांनी एकदम सुंदर श्री स्वामी समर्थ महाराजांची ब्रह्मांडाचे नायक असलेल्या अ, अंधेरीच्या महाराजाने स्वामींचं रूप घेतलेलं आहे आणि आपण त्याच्याच दर्शनासाठी इथे आलेलो आहोत. आणि इथे येण्याकरता इथे डीमार्ट आहे, तर डीमार्टच्या समोर अंधेरीला असलेलं हे डीमार्ट आहे, त्याच्या बाजूला असलेला अंधेरीचा महाराजा आहे. हे स्वामींची मूर्ती त्यांनी ह्या वर्षी अवतारली आहे बाप्पाच्या रूपामध्ये. तर आपण जास्त वेळ न घालवता आपण अंधेरीच्या महाराजा दर्शनाला जाऊया आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊया. तर आपल्या कोण आपल्या चॅनलला जो कोणी नवीन आला असेल ना, तो Omkar Keluskar Vlogs आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण Omkar Keluskar Vlogs आपल्या नवनवीन व्हिडिओ हे घेऊन येत असतात. आज आपण अंधेरीच्या महाराजाला आहोत. जास्त वेळ न घालवता आपण बाप्पाच्या दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर ही आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिकृती जी अंधेरीच्या महाराजांनी मंडळाने बसवलेली आहे. खूप सुंदर मूर्ती श्री स्वामी समर्थ महाराजांची बाप्पाच्या रूपामध्ये. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर हा अंधेरीला मेट्रो स्टेशनच्या इथे पुढे गेल्यावरतीच स्टेशनच्या इथे एक डीमार्ट आहे. त्या डीमार्टलाच लागून हे श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती बसवली आहे. खूप सुंदर मूर्ती आहे, मनमोहक मूर्ती आहे. ब्रह्मांडाचे नायक असलेले श्री स्वामी समर्थ महाराज इथे प्रकट झाले आहेत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर मूर्ती आहे बाप्पाची स्वामींच्या रूपामध्ये. खास करून मी आज इथे आलो होतो. Omkar Keluskar Vlogs आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे एक नातं आहे आणि इथे मी ते स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायला आलो आहे. खूप सुंदर मूर्ती बाप्पाची. तुम्ही इथे येऊन मन प्रसन्न होईल एवढी सुंदर मूर्ती आहे. तर आपण अंधेरीच्या महाराजाला येऊन श्री स्वामी समर्थ महाराज पाहिले आणि अंधेरीच्या बाप्पाने अंबी अंधेरीच्या महाराजाने श्री स्वामी समर्थ महाराजांचं रूप घेतलं. आणि इथे येण्यासाठी तुम्हाला अंधेरीला ईस्टला डीमार्ट आहे, त्या साईडला तुम्हाला इथे यावं लागेल आणि गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी इथे तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज भे- भेटून जातील. खूप सुंदर मूर्ती आहे, अप्रतिम मूर्ती आहे आणि तुम्हाला पण इथे यावंसं वाटेल जेव्हा ही मूर्ती तुम्ही पाहणार. आणि स्टेशनपासून खूप जवळचं जवळच्या अंतरावर असलेलं हे मंडळ आहे अंधेरीचा महाराजा. नक्कीच तुम्ही इथे येऊन श्री स्वामी समर्थ महाराजच्या गणपती बाप्पा रूपात असलेलं दर्शन घ्या आणि आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करा. Omkar Keluskar Vlogsमध्ये आपलं असंच स्वागत आहे आणि पुढे असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. आपल्या व्हिडिओला असंच पुढे कंटिन्यू राहा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.